с удовольствием объявляю специальный приз Казанского международного фестиваля Алты-Миндаль Специальный приз Сайтанс Ускайка. Индия काजान इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल रशिया रिपब्लीक ऑफ कातारस्तान हा एक स्पेशल प्राईज अनाऊन्स झाले असा आणि आज हा त्याच फेस्टिवलाच्या रेड कार्पेटला ही खबर देत सो चौथीच्या या मुहूर्तात व प्राईज मिळप हे समके स्पेशल दिसता आणि सगळ्यांना सगळे म्हणजे टीम मेंबर्स सिनेमॅटोग्राफर सुरज ठाकूर माझं एडिटर यश महेश्वरी आणि माझा साऊंड डिझायनर अभिषेक कदम हां हा मनातल्या थँक्यू म्हणटा तसेच हे फिल्म आ, फिल्म सेवन ह्या एका रेजिडेन्शियल फिल्म मेकिंग प्रोग्रामा खातून आम्ही केले आणि रशियन एक्टर्स आणि रशियन भाषेन हे म्हाका डिरेक्ट करपाची संद मेळ्ळी सो खातीर हांव मिनिस्ट्री ऑफ कल्चर रिपब्लिक ऑफ ताकर्स्तान हांगा मना काळजांतल्यान देव बरें करू म्हणटा आणि तुमकां सगळ्या चवथीची उद्योग परबी देतात थँक्यू